नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या भागामध्ये आपण मेंटल ॲबिलिटी टेस्टची अतिसंभाव्य उत्तरसूची या ठिकाणी पाहिलेली होती. तर आजच्या भागामध्ये आज आपण या ठिकाणी scholastic aptitude test National Means cum Merit Scholarship Scheme Examination दोन हजार चोवीस पंचवीस, म्हणजे ज्याला की आपण सॅट असं म्हणतो, शालेय क्षमता चाचणी इयत्ता आठवी, आणि हा जो पेपर आहे हा पेपर बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेला हा पेपर, याची अतिसंभाव्य उत्तरसूची आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. जर आपण मॅटची जर उत्तरसूची या ठिकाणी पाहिलेली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण त्याची लिंक दिलेली आहे, त्यावरून सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकता. तर आज आपण या ठिकाणी गणिताचे जे काही एकाहत्तर ते नव्वद पर्यंतचे जे प्रश्न आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. या पुढील भागामध्ये आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे सविस्तरपणे पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक एकाहत्तर, एकाहत्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक बहात्तर, बहात्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याहत्तर, त्र्याहत्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. तर प्रश्न क्रमांक पंच्याहत्तर व शहात्तर, सॉरी प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. तर प्रश्न क्रमांक पंच्याहत्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक हे उत्तर या ठिकाणी आलेलं असणार आहे. यानंतर प्रश्न क्रमांक शहात्तर, शहात्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. प्रश्न क्रमांक सत्याहत्तर पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. तर प्रश्न क्रमांक अठ्ठ्याहत्तरचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. तर प्रश्न क्रमांक एकोणऐंशी व ऐंशीचं जे उत्तर आहे, एकोणऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक, तर ऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. तर गणिताची जी उत्तरे आहेत पहा, हे सर्व उत्तरे कन्फर्म उत्तरे या ठिकाणी असणार आहेत. ओके, तर प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीचं उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक चार हे उत्तर असणार आहे. तर प्रश्न क्रमांक ब्याऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर या ठिकाणी असणार आहे. यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी. प्रश्न क्रमांक त्र्याऐंशीमध्ये त्र्याऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. तर प्रश्न क्रमांक चौऱ्याऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार हे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं असणार आहे. नक्कीच आपणाला हा व्हिडिओ आवडलेला असणार आहे. व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की आपण या व्हिडिओला लाईक करायचं आहे, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी. तर पंच्याऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असणार आहे. तर प्रश्न क्रमांक शहाऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी. तर सत्याऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. तर प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशीचं उत्तर हे पर्याय क्रमांक चार आहे. तर प्रश्न क्रमांक एकोणनव्वदचं उत्तर हे पर्याय क्रमांक एक हे उत्तर या ठिकाणी आलेलं असणार आहे. तर गणितातील शेवटचा भाग म्हणजे प्रश्न क्रमांक नव्वद. तर प्रश्न क्रमांक नव्वदचं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक एक हे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं असणार आहे. तर अशा पद्धतीने गणिताचे एकाहत्तर ते नव्वद असे वीस प्रश्नांची उत्तरे आपण या ठिकाणी पाहिलेली आहेत. तर नक्कीच आपणाला जे काही गुण मिळालेले असतील ते तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा व जे विद्यार्थी शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करत आहेत तर यापुढे आपण शिष्यवृत्ती परीक्षेचे व्हिडिओ आपल्या चॅनलमार्फत देणार आहोत. तर शिष्यवृत्ती परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आणखीनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली दिलेल्या लाल सबस्क्राईब या बटनावरती क्लिक करा व व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.